छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि हा ग्रंथ लिहित असताना त्यांनी गौतम बुद्धांचा उल्लेख त्यांच्या या ग्रंथामध्ये केला आणि या ग्रंथामध्ये गौतम बुद्धांचा उल्लेख 3 वेळा आला आणि त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ गौतम बुद्धांसाठीच लिहिला होता का अशी शंका निर्माण झालेली आहे. आणि खरंच काही लोकांमध्ये सध्या वाद आहे, गौतम बुद्धांचा उल्लेख त्या ग्रंथामध्ये आल्यामुळे हा ग्रंथ बुद्धांचा धर्मग्रंथ आहे का किंवा छत्रपती संभाजी महाराज बुद्ध धर्मांना मानणारे होते का, नेमका याच्या मागचा इतिहास काय, बुधभूषण नावाच्या ग्रंथामध्ये गौतम बुद्धाचा उल्लेख कशा पद्धतीने आला आणि नेमका तो ग्रंथ कोणत्या धर्माचा आहे आणि संभाजी महाराज गौतम बुद्धाचा उल्लेख त्याच्यामध्ये कशामुळे करतात किंवा बुधभूषण हा ग्रंथ गौतम बुद्धाचा आहे का, या सगळ्या गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची उद्या जयंती आहे. या 14 तारखेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरी करतो. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, औरंगजेबाने त्यांना हलाल करून मारलं, या संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा, पराक्रमाची गाथा पूर्ण भारतभर आपण ऐकतो आणि वाचतो. या संभाजी महाराजांचा जर आपण इतिहास पाहिला तर छत्रपती संभाजी महाराजांना सगळ्या भाषांचं ज्ञान होतं. अरबी, संस्कृत, इंग्रजी, फारसी, पोर्तुगीज अनेक प्रकारच्या भाषा त्यांना येत होत्या. एवढंच काय, हिंदी, मराठी, इंग्रजी, पाली या सगळ्या भाषांचं ज्ञान छत्रपती संभाजी महाराजांना होतं. जवळपास छत्रपती संभाजी महाराज सर्व कलेमध्ये पारंगत होते. छत्रपती संभाजी महाराजांना संस्कृत भाषा तर पारंगतच होती, त्याच्यामध्ये त्यांचा हात कोणी धरत नव्हता आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि या बुधभूषण नावाच्या ग्रंथामध्ये गौतम बुद्धाचा उल्लेख 3 वेळा आलेला आहे. आणि म्हणूनच काही लोक काय म्हणतात की बुधभूषण नावाचा ग्रंथ हा गौतम बुद्धांच्या संबंधित ग्रंथ आहे आणि हा बुद्ध धर्माचा ग्रंथ आहे. तर नेमकं मित्रांनो, ही गोष्ट कशामुळे आहे, ही शंका कशामुळे तयार होती आणि हा ग्रंथ कोणाचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी आज क्लिअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिले जाणून घ्या. काय शंका आहे? शंका अशी आहे की लोक म्हणतात की त्या बुधभूषण नावाच्या ग्रंथामध्ये पहिली गोष्ट बुध हा शब्द आलेला आहे. बुधभूषण, बुध हा शब्द आल्यामुळे काही लोक म्हणतात की हा बुद्धांचा ग्रंथ आहे. आणि दुसरी शंका काय आहे तर याच्यामध्ये संभाजी महाराजांनी भगवान गौतम बुद्धाचा उल्लेख केलेला आहे. त्या श्लोकामध्ये संस्कृतमध्ये त्यांनी गौतम बुद्धाचा उल्लेख केलेला आहे. ह्या दोन शंका तयार झाल्यामुळे तो ग्रंथ कोणाचा आहे आता याच्याबद्दल शंका तयार झाली. पहिली गोष्ट, पहिली शंका कोणती आहे? बुध या शब्दाचा उल्लेख आला तर पहिला आपण बुधभूषण या शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. बुध या शब्दाचा अर्थ होतो ज्ञान, विवेक, माहिती असणारा, त्या ठिकाणी विद्वान असा त्याचा बुध या शब्दाचा अर्थ होतो. आणि भूषण या शब्दाचा अर्थ काय होतो? अलंकार, दागिना. म्हणजे काय? विद्वानांचा दागिना असा त्या शब्दाचा थोडक्यात अर्थ होतो. बुधभूषण या शब्दाचा अर्थ काय होतो? विद्वानांचा दागिना असा थोडक्यामध्ये त्याचा अर्थ होतो. परंतु काही लोकांनी काय केलं, बुध या शब्दाला अर्थ बुद्ध म्हणलं. आता बघा, बुध आणि बौद्ध या दोघांचा उच्चार सारखा असल्यामुळे लोक म्हणतात की हा गौतम बुद्धांचा ग्रंथ आहे, त्याच्या संबंधित तो ग्रंथ आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांनी गौतम बुद्धांसाठी हा ग्रंथ लिहिला, अशा पद्धतीने तो उल्लेख सापडतो. परंतु मित्रांनो, बुधभूषण असा त्याचा उच्चार आहे, बौद्धभूषण असा त्याचा उच्चार नाहीये. आणि म्हणून बुध आणि बौद्ध याच्यामध्ये संभ्रम तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी बौद्धभूषण असा त्या ठिकाणी लोक उल्लेख करतात. तर मित्रांनो लक्षात घ्या, बुधभूषण असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळे पहिल्या शंका आपण खोडून टाकल्यात की बुध म्हणजे ज्ञान आणि ज्ञान म्हणजे त्या ठिकाणी विद्वान आणि विद्वानाचं भूषण असा तो ग्रंथ त्याचा उल्लेख तसा सापडतो. आणि म्हणून गौतम बुद्धाचा आणि या ग्रंथाचा कुठलाही संबंध आपल्याला दिसून येत नाही. ही पहिली शंका आपण या ठिकाणी क्लिअर केली. आणि दुसरी शंका काय आहे की दुसरी शंका लोक म्हणतात की गौतम बुद्धाचा उल्लेख त्या ग्रंथामध्ये वारंवार आलेला आहे, म्हणून तो ग्रंथ गौतम बुद्धांच्या संबंधित आहे. छत्रपती संभाजी महाराज गौतम बुद्धांच्या विचारांना मानणारे होते, त्यांच्या विचाराने चालणारे होते, असं स्पष्ट काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तो श्लोक कोणता आपण आधी सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊ आणि मग त्याच्यावर चर्चा करू. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण या ग्रंथामध्ये तो श्लोक लिहिलेला आहे. तो श्लोक कसा आहे बघा, ये न क्षोणी नाले कालव विकले बुध अवतारम गतम गोपाल लेख खील वर्ण धर्म निश्चयो, अशा पद्धतीचा हा श्लोक आलेला आहे. आणि या श्लोकामध्ये वर्णन आलेलं आहे बुध अवतारम काल विविकले बुधावतारम असा शब्द त्या ठिकाणी आल्यामुळे बऱ्याच लोकांना शंका तयार झाली की छत्रपती संभाजी महाराजांनी गौतम बुद्धांचा उल्लेख केला आणि म्हणून हा ग्रंथ बुधभूषण नावाचा ग्रंथ गौतम बुद्धासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे, अशा पद्धतीचा लोक उल्लेख करतात. परंतु मित्रांनो, हा श्लोक कशासाठी लिहिलेला आहे याचं वर्णन आपण करूया. हा श्लोक छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचं वर्णन करत असताना लिहिलेला आहे. या श्लोकामध्ये स्पष्टपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कसे होते तर ते म्हणतात हे नक्षोनी नाले काल विकले आणि बुधावतारम. या कलयुगामध्ये जसा गौतम बुद्धांनी वर्णधर्म आश्रमाच्या विरोधात त्या ठिकाणी पाऊल उचललं, त्याचप्रमाणे जे परधर्मी आहेत, ज्यांनी हिंदू धर्मावर अन्याय आणि अत्याचार केला, जे दुसऱ्या धर्मातले लोक आहेत त्याला आपण म्लेंच्छ म्हणतो, त्या थोडक्यामध्ये इस्लाम, या लोकांचा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी संहार केला, त्यांना त्या ठिकाणी हरवलं, युद्धामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्यांचा निष्पात केला. आणि सगळं करत असताना शिवाजी महाराजांनी गायीचं रक्षण, वर्णधर्माश्रमाचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी स्वतःचं स्वराज्य समर्पित केलं. अशा पद्धतीचा उल्लेख छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला आहे. आणि म्हणूनच ते काही लोक म्हणतात की हा बौद्ध अवतारम नावाचा जो शब्द आहे हा गौतम बुद्धांसाठी शब्द आहे आणि त्याच्यामुळे हा ग्रंथ गौतम बुद्धांचा आहे, अशा प्रकारे काही लोक सांगत असतात. परंतु तसा काही त्या ठिकाणी उल्लेख आढळून येत नाही. फक्त गौतम बुद्धांचा उल्लेख त्यांनी केला. कशा पद्धतीने केला?
की कलियुगामध्ये बुद्धांचा अवतार झाला एवढाच उल्लेख त्या ठिकाणी संभाजी महाराज करतात. म्हणून अवतार झाला म्हणून काय त्या ठिकाणी तो ग्रंथ गौतम बुद्धांच्या संबंधित होत नाही. आणि दुसरी गोष्ट, तर छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण या ग्रंथामध्ये स्वर्ग, नरक, मृत्यू, पाताळ आणि पुन्हा आणखी अशा काही गोष्टी आहेत की ज्यांना गौतम बुद्ध मानत नाहीत. अवतार नावाची संकल्पना गौतम बुद्धांना मान्य नाही, आत्मा नावाची संकल्पना गौतम बुद्धांना मान्य नाही. या सगळ्या गोष्टीचा उल्लेख छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ग्रंथामध्ये केला. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या ग्रंथाचा आणि गौतम बुद्धाचा काही एक संबंध आपल्याला मिळत नाही. काही लोक समाजामध्ये विष पसरवण्याचं काम करतात आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी जो बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, हा ग्रंथ फक्त आणि फक्त राजनैतिक दृष्टीवर आधारित ग्रंथ आहे. याच्यामध्ये राजाने व्यवहार कसा करावा, प्रजेसोबत कसं राहावं, त्या ठिकाणी राज्यकारभार कसा चालावा, सेनापती कसा असावा, राजा कसा असावा, प्रजा कशी असावी, याच्या बाबतीत त्या ठिकाणी त्यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. युद्धकलेच्या बाबतीत त्या ठिकाणी ग्रंथ लिहिलेला आहे. याच्यामध्ये कुठलाही गौतम बुद्धाचा उल्लेख आपल्याला प्रामुख्याने आढळून येत नाही. त्याच्यामध्ये फक्त गौतम बुद्धाच्या नावाचा उल्लेख आपल्याला आढळून आलेला आहे. त्याच्यामुळे या ग्रंथाचा आणि बौद्ध धर्माचा काहीही संबंध नाही. बुधभूषण आणि बोधभूषण या उच्चारामध्ये त्या ठिकाणी साम्य आढळल्यामुळे लोकांना तशी शंका तयार होते. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.